वडवणी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचा भूमिपूजन समारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जयसिंग भैया, बीड जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर अशोकरावजी थोरात, श्रीयुत तोंडे साहेब, शेषरावजी जगताप नगराध्यक्ष प्रतिनिधी, मार्केट कमिटीचे चेअरमन संभाजीराव शिंदे, वडवणी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष बन्सीभाऊ मुंडे, आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बजरंगजी साबळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख Yuvrajji Gonde, Republican Party of India Athawale गटाचे महादेवजी उजगरे, माझे ज्येष्ठ सहकारी सर्जेरावजी आळणे, नगरसेवक असलमजी कुरेशी, BDO Nagargoje, doctor Nipte, तालुका आरोग्य अधिकारी श्रीयुत बोराडे, प्रशांत बापू सावंत, अंकुश भाऊ शिंदे, नवनाथजी मेहत्रे, गंपूशेठ पवार, आनंदजी काळे, अमरसिंह मस्के, औदुंबर काका सावंत आणि ज्यांनी या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी जमीन दान दिली ते अशोकरावजी चाटे, उपस्थित सर्व वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इमारत बांधकामाचा शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर करतो. या ठिकाणी स्वर्गीय किसनभाऊ कोंडीबा चाटे या वडवणीतील दानशूर माणसाने आपली जमीन प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी या ठिकाणी दान केलेली आहे. दान केलेली आहे म्हणजे त्याचा मोबदला एक रुपयाचाही घेतला नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज ग्रामीण रुग्णालयाचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. त्याचं सर्वस्वी श्रेय हे स्वर्गीय या ठिकाणी किसनभाऊ कोंडीबा चाटे यांना जातं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांनाच विनंती करणार आहे की एक बार टाळ्याचा गजर करून आपण त्यांचं स्मरण करावं आणि त्यांच्या कुटुंबाची जी इच्छा आहे की ह्या रुग्णालयाला त्यांचं नाव देण्यात यावं, मी आणि अशोक थोरात साहेब तुम्हा दोघांनाही आम्ही संयुक्तरित्या शब्द देतो की याच्यासाठी जे काही आम्हाला करावं लागेल ते निश्चितपणानं आम्ही करू.
थोरात साहेबांनी लवकरात लवकर प्रस्ताव पाठवावा, मंत्री महोदयाची मान्यता घेण्याचं काम त्या ठिकाणी मी करेन, हे जाहीर आश्वासन मी या ठिकाणी देतो. खरं म्हणजे गेल्या 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून ग्रामीण रुग्णालयाची जागा, कारण हे जे उभं राहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी महादरांचं नाव होतं, त्याच्यामुळं दानपत्र दिलं साठे साहेबांनी, पण जागा कुठे हे काही कोणाच्या लक्षात येत नव्हतं, त्यामुळं पुढचं काम ठप्प झालं होतं. परंतु मी या बाबतीत शशरावजी जगताप यांना लक्ष घालायला सांगितलं आणि त्यांनी या बाबतीत लक्ष घालून त्यामध्ये महादर यांचाही मी ऋण मानतो, त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी सुद्धा या सार्वजनिक कामासाठी आपलं मोठं मन केलं आणि ही जागा अदलून बदलून काहीतरी प्रकार काय केला ते बापूला माहिती आहे, आता त्याला मला काही त्याच्यातलं माहीत नाही, परंतु त्यांना दुसऱ्या ठिकाणी जागा देण्याचं मान्य करून ही जागा शेवटी ग्रामीण रुग्णालयाच्या नावावर केली आणि म्हणून मी बापूंना सुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. या इमारतीसाठी 15 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि जवळजवळ 60,000 स्क्वेअर फुटाची ही 2 मजली इमारत या ठिकाणी उभा राहणार आहे. 30 बेडचं ग्रामीण रुग्णालय आणि आत्ताच डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे क्लास 1चं या ठिकाणी पोस्टिंग होणार आहे, काही स्पेशलायझेशन डॉक्टर या ठिकाणी येणार आहेत, नर्स असणार आहेत, म्हणजे सुसज्ज इस्पितळ या ठिकाणी व्हायला आता काही अडचण राहणार नाही. आणि मला सिव्हिल सर्जन साहेबांनाही विनंती करायची की आता इथं इमारत उपलब्ध आहे, तेव्हा लवकरात लवकर स्टाफची नेमणूक करून ग्रामीण रुग्णालयच या ठिकाणी कसे कार्यरत करता येईल याच्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणानं प्रयत्न करूयात आणि लवकरात लवकर हे प्राथमिक आरोग्य केंद्र पहिल्या टप्प्यामध्ये ग्रामीण रुग्णालय आणि नंतर जेव्हा सुसज्ज इमारत होईल तेव्हा त्या इमारतीमध्ये आपण ग्रामीण रुग्णालयाची सुसज्ज अशी सगळं उभारणी करूयात, हे या निमित्तानं सांगायचं. तशा अनेक मागच्या आठवड्यात बापूंनी आताच जाहीर केलं की दुर्दैवानं मी आणि जयसिंग भैया दोघंही आजारी होतो आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता त्याला वेळ घालू नका, तुम्ही तुमच्या स्तरावर त्याचं उद्घाटन करून घ्या, भूमिपूजन करून घ्या, उद्घाटनासाठी आम्ही येऊ. आणि म्हणून लवकरात लवकर ही इमारत आता जर उभी केली तर सर्वसामान्य नागरिकांना एक आपल्या खात्रीचं ठिकाण आपले प्रश्न मांडायला उपलब्ध होईल. आणि म्हणून ती जवळजवळ 5 कोटी रुपयाची इमारत या ठिकाणी तिचा शुभारंभ झालेला आहे. आणखीनही एक 5 कोटी रुपयाची इमारत दुसरी, ज्या ठिकाणी सुसज्ज वाचनालय, व्यायामशाळा अशा पद्धतीनं या शहरातल्या तरुण मंडळींना एक अभ्यासिका व्हावी, त्या ठिकाणी सुसज्ज ग्रंथालय व्हावं आणि त्या ठिकाणी एक शरीर चांगलं व्हावं यासाठी व्यायामशाळा सुद्धा व्हावी, म्हणून त्याही इमारतीसाठी 5 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतलेला आहे. आता वडवणी शहरामध्ये जागेचे भाव वाढल्यामुळं सोन्यापेक्षाही जास्त महाग जमीन झालेली आहे आणि म्हणून मला बापूंनी आता आश्वासन दिले की लवकरात लवकर आम्ही जागा ST स्टँडसाठी उपलब्ध करून देऊ. बापूंनी जागा उपलब्ध केल्यानंतर निश्चितपणानं असाच शुभारंभाचा कार्यक्रम फक्त 6 महिन्याच्या आत आपण करू, त्याचा काही फार वेळ लागणार नाही. एक ज्या सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत ते एक आरोग्याचे आहे, शिक्षणाचे आहे, चांगले रहदारीसाठी रस्ते पाहिजेत, पिण्यासाठी पाणी पाहिजे आणि प्रवासासाठी ST पाहिजे, त्याच्यासाठी चांगलं बस स्टँड पाहिजे. या सगळ्या योजना वडवणीमध्ये व्हाव्यात आणि इथल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला एक विकसित तालुका म्हणून निश्चितपणानं या तालुक्याचं चित्र भविष्यात निर्माण होणार आहे. अपर कुंडलिकेच्या माध्यमातून <clears throat> म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं तर सोन्ना खोट्याच्या धरणातून 10,000 एकर जमिनीला पाणी मिळणार आहे. आणि आता साळिंबा उपसा सिंचन योजना या ठिकाणी जी आपण मंजूर करून घेतलेली आहे तिच्या माध्यमातून 15,000 एकर जमिनीला पाणी मिळणार आहे. आता वडवणी तालुक्यात हे 2 प्रकल्प आणि जुना कुंडलिकेचा प्रकल्प अशा पद्धतीनं सिंचनाची सोय उपलब्ध झाली तर मला असं वाटतं की बीड जिल्ह्यातला नाही, मराठवाड्यातला नाही, महाराष्ट्रातला एक पाणीदार तालुका म्हणून वडवणी तालुक्याचं निश्चितपणाने परिस्थिती होईल. आणि त्यामुळं इथला सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य तरुण हा आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हायला काही फारसा वेळ लागणार नाही. उपसा सिंचन योजनेचं काम सुद्धा पुढच्या 2 वर्षात आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्या परिसरातल्या मग ते साळिंबा असेल, पिंपरखेड असेल, देवडी असेल, चिंचाळा असेल, चिंचवडगाव असेल, हरिश्चंद्र पिंपरीचा तांडा असेल, अशा ज्या अनेक गावं सिंचनापासून आज वंचित आहेत त्यांना त्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईननं पाणी पोहोचून त्या ठिकाणी सिंचनाची सुविधा करायची. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सर्वांनाच विनंती करायची आहे की निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने 45 कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने 35 कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला 10-12 कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो. म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागतं असं काही नाही. सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं आहे. पैसा हा दुय्यम ठरलेला आहे आणि म्हणून ती परिस्थिती पुढचे काही निवडणुकीमध्ये कायम राहील अशी अपेक्षा आपण करूया जयसिंग भैया. <laughs> आणि कुणीतरी दरवेळेस माजलगावचं म्हणजे आमचं नशीब असं आहे की कुणीतरी नवीनच गडी पैलवान येतो अगदी, आणि त्याला उत्साह असतो, नव्यानं आमदार व्हायचंय असं वाटत असतं, म्हणून त्याच्या अंगात ते भिनलेलं असतं, म्हणून ते म्हणतो लागू द्या पैसा किती लागला ते चालेल. तसं त्याचा फेस मात्र आम्हाला करावं लागतं, अशी परिस्थिती आहे. परंतु काय हरकत नाही, आता निवडणुकीचा कालावधी संपलेला आहे आणि आपसातले जे काही राजकीय मतभेद आहेत ते थोडेसे बाजूला ठेवून आपण सर्वांनीच एकत्रित येऊन लोकांच्या विकासाच्या दृष्टीनं आपले मतभेद आडवे येणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि निश्चितपणानं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वडवणी तालुक्याच्या वैभवात भर घालणारी एक इमारत, सुसज्ज असं हॉस्पिटल या ठिकाणी लवकरात लवकर कार्यरत व्हावं एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.